खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. राऊतांच्या घरची बेल वाजली तशी तपस्या आळस देतच बाहेर आली. तिने दरवाजा उघडला. कोण हवे आपल्याला? मॅडम, सरांनी तुमच्यासाठी हे पार्सल पाठवलंय. समोरच्या मुलाने एक छोटीशी पिशवी तिच्यासमोर पकडली. कोण सर? मॅडम, सरांनी सांगितलंय फक्त पिशवी द्यायची आणि निघून जायचं. एवढं बोलून तो मुलगा निघूनही गेला. तसं तिच्या कपाळावर आठ्या पसरल्या. कमाल आहे लोकांची, पार्सल देऊन जातात पण कोणी दिलंय ते न सांगताच पळतात. तपस्याने दरवाजा बंद केला. तिने त्या पिशवीतला बॉक्स बाहेर काढला. तो मोबाईलच्या साईजचा बॉक्स होता. तिने बॉक्स उघडला, पण त्यात स्वतःचा मोबाईल पाहून तिला कळून चुकलं की ते पार्सल नेमकं कोणी पाठवलंय. तिने मोबाईल हातात घेतला तर त्या मोबाईलच्या खाली एक लेटर ठेवलं होतं. मोबाईल बाजूच्या टेबलवर ठेवला आणि तिने ते लेटर हातात घेतलं आणि उघडून पाहिलं.
हॅलो जान.
पहिले दोन शब्द वाचूनच तिच्या अंगावर सरसरून काटा आला.
हाय नो, मी तुला जान म्हटलेलं तुला आवडत नाही, पण काय करू, खरंच जान बनलीयस तू माझी. तू आलीस आणि मला जगण्याचा खरा अर्थ समजला.
तिने पुढच्या ओळी वाचल्या तशी पोटात तिला काहीतरी हालचाल जाणवली. कंठ दाटून आला. डोळ्यात आलेल्या अश्रूंना तिने हलकेच बोटाने दूर केलं आणि ती बाजूच्या सोफ्यावर मांडी घालून बसली आणि पुढे वाचू लागली.
एनिवेज, प्रेमाच्या गप्पा करायला अख्खं आयुष्य पडलंय. आता जरा महत्त्वाचं बोलूया. तुझ्या आईची केस मी ऑलमोस्ट सॉल्व्ह केली आहे आणि त्याचे पुरावे बघण्यासाठी मी सांगतोय त्या पत्त्यावर शार्प अकरापर्यंत पोच. आणि हो, येताना तुझ्या त्या दिलजला आशिकला सोबत घेऊन यायला विसरू नकोस.
ते वाचून तिचं ते छोटंसं नाक लाल झालं, कारण त्याने दिलजले आशिकच्या पुढे कंसात शौर्यचं नाव लिहिलं होतं. हं, डफर कुठले, स्वतः शायनिंग मारायची आणि इतरांना नावं ठेवायची.
मला नंतर शिव्या घाल, आधी मी जे सांगतोय ते कर. लवकरात लवकर आवर आणि मी सांगतोय तिथे त्या शौर्यला घेऊन पोच. त्याचं काय आहे ना, मी जे पुरावे तुम्हाला देणार आहे त्यात तुमची उपस्थिती गरजेची आहे. नाहीतर परत म्हणाल मी पुराव्यांमध्ये अफरातफरी केली किंवा खोटे पुरावे उभे केले. माझा तुझ्यावर विश्वास आहे आणि I know तुझाही माझ्यावर विश्वास आहे, पण तुझ्या त्या दिलजले आशिकवर मला एक टक्का पण विश्वास नाहीये. साला मी किती पण एखादी गोष्ट त्याच्या डोक्यात भरवण्याचा प्रयत्न केला तरी तो काय विश्वास ठेवायला तयारच होत नाही. म्हणून त्याला येताना सोबत घेऊन यायला अजिबात विसरू नकोस. आणि हो, येताना गळ्यात मंगळसूत्र घालून ये. काल भेटायला आली होतीस तेव्हा तुझ्या गळ्यात ना मंगळसूत्र होतं ना भांगेत कुंकू. नवीन लग्न झालं यार आपलं. नव्या नवरीने असं कुंकू न लावता किंवा मंगळसूत्र न घालता राहिलेलं अपशकून मानलं जातं. म्हणजे मी काही तुला फोर्स करत नाहीये, पण असं म्हणतात की लग्नानंतर मंगळसूत्र न घातल्याने किंवा कुंकू न लावण्याने नवऱ्याचं आयुष्य कमी होतं.
पण सम्राटच्या त्या शब्दांनी तिच्या काळजात मात्र धस्स झालं. खरं तर त्याच्या बोलण्यात काहीही लॉजिक नव्हतं, पण ती खरंच आपल्यावर प्रेम करते की नाही याच्या कन्फर्मेशनसाठी त्याने ते सगळं लिहिलं होतं.
तुझा सायको लव्हर सम्राट. नोट, खरं तर सायको हजबंड लिहिणार होतो, पण अजून तू मला नवरा मानत नाहीस ना, म्हणून लवर लिहिलं. बट माझी खात्री आहे की या सायको लवरला तू लवकरच नवरा म्हणून एक्सेप्ट करशील. मिसिंग you बायको, लव्ह you.
खालची नोट वाचून नकळतपणे तिच्या ओठांवर एक हलकीशी स्माईल आली. ताई? सईचा आवाज आला तशी ती दचकली. तिने घाईघाईतच ते लेटर बंद केलं. अगं ताई हळू, इतकं दचकायला काय झालंय तुला? मी फक्त आवाज दिलाय. नाही ग, काही नाही. बोल ना, काय झालं? कोण आलं होतं? बेल वाजली होती ना मगाशी? हो, सम्राट माझा मोबाईल द्यायला आला होता. तो माणूस जेलमधून सुटला? हम्म. अरे देवा, म्हणजे आता तुझ्या जीवाला धोका आहे. मी तर म्हणते ताई, तू त्या शौर्याची मदत घे आणि त्याला सांग तुला पोलीस प्रोटेक्शन द्यायला. तू त्या माणसाला जेलमध्ये पाठवलं म्हणून आता तो तुला त्रास देण्याचा प्रयत्न नक्की करेल. सम्राटचं नाव सोडलं तर सई त्याला काहीही ओळखत नव्हती. त्यामुळे तो कसा आहे याबद्दल तिला काहीच माहीत नव्हतं. आजपर्यंत तपस्याने त्याच्याबद्दल जे काही सांगितलं किंवा त्याच्याबद्दल तिला जे काही समजलं त्यावरून ती त्याला एक गुंड मवालीच समजत होती. त्यामुळे तिच्या नजरेत सम्राटची फारशी चांगली इमेज नव्हती. Don't worry Sai, तो मला कधीच हार्म करणार नाही, because he loves me a lot. एवढं बोलून तपस्या आत निघून गेली. सई मात्र तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच बसली. कमाल आहे ही मुलगी. आधी त्याच्यावर आरोप करते, त्याला जेलमध्ये पाठवते आणि आता म्हणते की त्याचं माझ्यावर प्रेम आहे, म्हणजे आम्ही वेडे. पण मग आता त्या सम्राट खानविलकरला मी माझा जीजू मानू की नको? ओ गॉड, आयुष्यात इतकी कन्फ्यूज मी कधीच झाले नाही जितकं या पोरीने मला करून ठेवलंय. सई पाय आपटतच किचनच्या दिशेने निघून गेली.
सोडा मला, सोडा. का आणलंय मला इथे?
दोन माणसं भास्करला जबरदस्ती घरात घेऊन जात होती.
Shut your mouth.
जॅकने भास्करवर बंदूक ताणली. तसा तो गप्प झाला.
घेऊन जा रे याला आत.
तसं दोन माणसांनी भास्करला एका रूममध्ये नेलं. ती रूम खूप लक्झरियस होती. चैनीच्या सगळ्या वस्तू तिथे अवेलेबल होत्या.
जा आता तुम्ही.
जॅकच्या ऑर्डरवर ती दोन्ही माणसं भास्करला तिथे सोडून निघून गेली.
बॉसने तुझ्यासाठी एक मेसेज पाठवलाय, तो बघ आणि मग पुढे काय करायचंय ते ठरव.
जॅकने समोरचा टीव्ही ऑन केला आणि स्वतःजवळ असलेला पेन ड्राईव्ह त्याला अटॅच केला. तसं टीव्ही सुरू झाला आणि त्या टीव्हीच्या स्क्रीनवर सोफ्यावर रुबाबात बसलेला सम्राट दिसू लागला.
हॅलो भास्कर, घाबरू नकोस. मी तुला इथे काही मारण्यासाठी आणलेलं नाहीये. त्याचं काय आहे ना, सध्या मी जरा माझ्या इतर कामात व्यस्त आहे आणि या सगळ्या कामात मला तुझा डिस्टर्बन्स नकोय. त्यामुळे जोपर्यंत माझी बाकीची कामं क्लिअर होत नाहीत तोपर्यंत तरी तू याच घरात राहायचं. इथे तुझ्या उपयोगाच्या सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत. मस्त खायचं, प्यायचं आणि आराम करायचा. आणि हो, तुझ्या इतर काही गरजा असतीलच तर त्या सुद्धा पूर्ण केल्या जातील. पण जे काही करायचंय ते इथे राहूनच करायचं. या घराच्या बाहेर पडायची परमिशन तुला नाही. आणि जर चुकूनही तू अशी चूक केलीसच तर मात्र तुला स्वतःच्या जीवाला मुकावं लागेल. कारण मी माझ्या सगळ्या माणसांना शूट ॲट साईटची ऑर्डर दिलेत. तू जर ही रूम सोडून बाहेर एक पाऊल जरी टाकलंस तरी तुझी खोपडी उडवली जाईल. ते पण तुला रूमच्या बाहेर येण्याचं कारण न विचारता. तेव्हा काही दिवस चुपचाप इथेच राहायचं.
त्याचं काय आहे ना, माझा माझ्या बायकोवर खूप जीव आहे आणि माझ्या जीवाचा जर कोणी जीव घ्यायचा विचार केला तर तो त्याच्या जीवाला मुकेल, अशी मी माझ्या जीवाशी शपथ घेतली. तिच्या बाबतीत मी सध्या कोणतीही रिस्क घेऊ शकत नाही, म्हणून मी काही प्रिकॉशन्स घेतोय. I hope तू मला समजून घेशील. तसा तर तू खूप चांगला आहेस, माझं सगळं ऐकतोस, म्हणून तर अजून जिवंत आहेस. एनिवेज, सांगितलेलं सगळं लक्षात ठेव. मस्त काही दिवस एन्जॉय कर, झोपा काढ किंवा जे काही करायचं असेल ते कर, पण त्या खोलीच्या आतच. तिथून बाहेर पडण्याचा प्रयत्नही करायचा नाही. आणि हो, तुझा मोबाईल जॅककडे देऊन ठेव. माझं काम होईल तेव्हा तिथून तुझी सुटका होईल आणि तेव्हाच तुला तुझा मोबाईल परत मिळेल. चलो, सगळे रूल्स मी तुला समजावून सांगितलेले आहेत. तरी पण जर तुला तुझ्या जीवाची पर्वा नसेल तर एकदा त्या खोलीच्या बाहेर पाऊल ठेवून दाखव, मग बघ दिवाळी नसून पण फटाके कसे वाजतात ते.
सम्राटने बाय केलं आणि पुढच्याच क्षणाला स्क्रीन बंद झाली. पण हे ऐकून भास्कर आतल्या आत दातोट खाऊ लागला.
मोबाईल.
जॅकने त्याच्यासमोर हात केला. तसा भास्करने वैतागून स्वतःचा मोबाईल त्याच्या हातावर टेकवला. सम्राट काय चीज आहे हे त्याला चांगलंच माहीत होतं. आपण खरंच जर रूमच्या बाहेर पाय टाकला तर तो आपला जीवही घ्यायला कमी करणार नाही हे तो जाणून होता. त्यामुळे सध्या तरी त्याने शांतच राहणं पसंत केलं.
तपस्या, अगं कुठे जातोय आपण?
नुकतेच शौर्य आणि तपस्या घरून निघाले होते. शौर्य, मला फक्त पत्ता माहितीये, आपण तिथे का जातोय ते मलाही माहिती नाहीये.
Are you serious? Tapasya, ही खरंच वेळ आहे का असा टाइम वेस्ट करायची?
सम्राटने बोलावलंय शौर्य, ते पण आपल्या दोघांना, म्हणून जातोय आपण. पण का बोलवले ते मला माहीत नाहीये.
ओ गॉड, खरं तर मी तुला मूर्ख म्हणणार होतो, पण आता मला रिअलाइज होतंय की खरा मूर्ख तर मी आहे, जे तुझ्या एका कॉलवर लगेच गाडी घेऊन तुझ्यासोबत निघालो. Are you serious Tapasya? त्याने तुला बोलवलं आणि तू लगेच निघालीस?
माझ्या आईच्या केस संदर्भात तो काहीतरी पुरावे देणार आहे आणि ते पुरावे दाखवण्यासाठीच त्याने आपल्याला बोलवलंय. तसा त्याने डोक्याला हात लावला. आता मूर्ख नेमकं कोणाला म्हणावं ते त्याला कळत नव्हतं, तिला की स्वतःला. त्याने एक सुस्कारा सोडला आणि चुपचाप ड्रायव्हिंगकडे लक्ष देऊ लागला. ते रस्त्यातच होते. तितक्यात तिचा मोबाईल रिंग झाला. तिने बॅगमधून फोन हातात घेतला, पण स्क्रीनवरचं नाव बघून कपाळावर आठ्या पसरल्या. माझं सौभाग्य कॉलिंग असं नाव डिस्प्लेवर येत होतं. आधी तर ती थोडी गोंधळली, पण नंतर तिला क्लिक झालं की मोबाईल एवढे दिवस त्याच्याकडे होता, म्हणजे त्याने स्वतःचंच नाव तिच्या मोबाईलमध्ये माझं सौभाग्य या नावाने सेव्ह करून ठेवलं होतं. ते बघून तिने डोक्यालाच हात मारला.
तपस्या, अगं वाजतोय तो केव्हाचा, उचल तरी तो फोन.
हॅलो
हॅलो जान.
समोरून त्याचा मंत्रमुग्ध करणारा आवाज तिच्या कानांवर पडला. तसं तिने आवंढा गिळला. त्याच्या रागाला कसं कंट्रोल करायचं ते तिला माहिती होतं, पण जेव्हा तो फ्लर्टिंगवर उतरायचा तेव्हा मात्र तिचा बँड वाजायचा, कारण त्याचा तो फ्लर्टीनेस तिच्या सहनशक्तीच्या पलीकडचा असायचा. नॉर्मली बोलताना सुद्धा तो तिच्या एकदम चेहऱ्यासमोर येऊन बोलायचा, इतक्या जवळ की त्याचे श्वास तिला तिच्या चेहऱ्यावर जाणवायचे. ते सगळे क्षण आठवून पुन्हा एकदा तिच्या अंगावर काटा आला.
अगं ए बाई, फोन कानाला लावून काय कंपनीच्या कॉलर ट्यून्स ऐकत बसलेस का? अगं बोल की काहीतरी. शौर्य पुन्हा वैतागला. तशी ती भानावर आली. पण शौर्य जे म्हणाला ते ऐकून सम्राट तिथे गालात हसला. हं, बोला.
निघालात घरून?
हं, निघालो.
मंगळसूत्र घातलंयस ना?
हो.
हम्म, म्हणजे तुला माझ्या जीवाची काळजी आहे तर.
तशी तिला तिची चूक समजली. तिने स्वतःलाच डोक्यात टपली मारून घेतली. शौर्य तिरप्या नजरेने तिच्याकडे बघत होता. कुणाचा फोन आहे तपस्या? ती काही उत्तर देणार त्या आधीच पलीकडून सम्राटचा आवाज आला.
तपस्या, फोन स्पीकरवर टाक.
हॅलो, कोण बोलतंय?
तुझ्या न झालेल्या बायकोचा नवरा बोलतोय.
तसं शौर्यने तपस्याकडे पाहिलं. तिला तर हे ऐकून जबरदस्त हसू येत होतं. तसं तिने तोंडावर हात ठेवून लगेच खिडकीच्या बाहेर पाहिलं.
एनिवेज, मी तुला तिच्यासोबत यायला सांगितलं कारण काम खूप महत्वाचं आहे. पण याचा अर्थ मी तुला दिलेल्या फ्रीडमचा तू गैरफायदा घेशील असं नाही. चुकूनही माझ्या बायकोला हात लावायचा नाही, नाहीतर तुझ्या बहिणींना राखी बांधायला हात उरणार नाही. त्यांना तुझ्या पायावर राखी बांधावी लागेल. आणि हो, मध्येच मन डायव्हर्ट झालंच तर फक्त एकदा तिच्या गळ्याकडे बघ. तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्रावरून ती कोणाची आहे हे लक्षात येईल तुझ्या. समजलं? चल बाय, भेटूच थोड्या वेळात.
शौर्य यावर काही बोलणार पण त्या आधीच सम्राटने फोन कट करून टाकला होता. What the hell? कोण समजतो हा स्वतःला? मी काय दुसऱ्यांच्या बायकोवर नजर टाकणारा वाटतो का याला?
जाऊ दे ना शौर्य, तू कशाला त्याच्या बोलण्याकडे लक्ष देतोस? आपल्याला फक्त आपल्या पुराव्यांशी मतलब आहे. तपस्याने त्याला समजावलं खरं, पण तिला खरं तर खूप हसू येत होतं. काही दिवसांपासून ती जरा स्ट्रेसमध्ये होती, पण तिला आज जरा रिलॅक्स वाटलं.
नमस्कार जत्रा, पुन्हा एकदा प्रसिद्ध कमेंट्सच्या नव्या सेशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जराही वेळ न दवडता तुमच्यासमोर घेऊन येते या आठवड्याच्या टॉप फाईव्ह प्रसिद्ध कमेंट्स. आजची पहिली प्रसिद्ध कमेंट आहे ज्योतिका पेवाड यांची. खूप छान भाग आहे, सम्राट निर्दोष आहे हे ऐकून भारी वाटलं. धन्यवाद ज्योतिकाजी, तुम्ही कथेला इतकं प्रेम देत आहात हे ऐकून खूप छान वाटलं. कमेंट करण्यासाठी खूप खूप धन्यवाद ज्योतिकाजी. पुढची कमेंट आहे छाया यांची. स्टोरी खूप छान आहे. धन्यवाद छायाजी. तुमचं नाव कमेंटमध्ये नसल्यामुळे तुमच्या अकाउंट I डीचंच नाव लक्षात घेतोय. नेक्स्ट प्रसिद्ध कमेंट आहे रोहिणी चुंबळे यांची. सम्राट दिग्विजय खानविलकरांचा मुलगा असेल असं तपस्या आणि शौर्य यांच्या बोलण्यात समजलंय की सम्राट दिग्विजय यांचाच मुलगा आहे. खरंच या पुढची कहाणी वाचायला खूप मस्त आहे. तपस्या सम्राटला भेटायला जेलमध्ये जाणार आहे. त्या दोघांची रिॲक्शन काय असणार? त्याला तिला बघून चांगलं वाटेल का? रोहिणीजी, तुम्ही या कथेमध्ये इतक्या हरवलात हे बघून खूप छान वाटलं. कमेंट करण्यासाठी खूप खूप धन्यवाद. पुढची कमेंट केली आहे वंदना सोनार यांनी. खूप छान कथा आहे, रहस्याची उकल होते. नक्कीच वंदनाजी, हळूहळू अशीच काही रहस्य तुमच्या समोर येणार आहेत. कमेंट करण्यासाठी खूप खूप धन्यवाद. शेवटची प्रसिद्ध कमेंट आहे सुनीता सकपाळ यांची. खूप सुंदर. धन्यवाद सुनीताजी, तुमच्यासाठी आम्ही असेच सुंदर भाग घेऊन येत राहू. तर या आहेत या आठवड्यातील टॉप फाईव्ह प्रसिद्ध कमेंट्स. या व्यतिरिक्त अजून बऱ्याच कमेंट्स आल्यात ज्या आम्हाला वाचून दाखवता आल्या नाहीत.
तर तुम्ही प्लीज नाराज होऊ नका, आमच्यासोबत असेच राहा. ज्यांनी ज्यांनी Prasiddhi Creationsसाठी वेळ काढून त्यांचा प्रतिसाद दिलाय त्यांना खूप खूप धन्यवाद. अशाच टॉप फाईव्ह प्रसिद्ध कमेंट्स घेऊन आपण पुढच्या सोमवारी पुन्हा भेटू. तोपर्यंत एन्जॉय.